सर्वांना नमस्कार. पाठी पाहून समजलंच असेल आपण कुठलेलो आहोत. धर्मनाथ बीजाचा सोहळा साजरा करण्यासाठी आपण नाथांची तपोभूमी, ज्याला अडबंगीनाथ तपोभूमी, गोरक्षनाथ मंदिर असं म्हटलं जातं, त्या धामोरी गावी आपण जात आहोत. आपण कोपरगाव मार्गेही धामोरीला येऊ शकतो. त्यानंतर आपण निफाड मार्गे जर गेलो तर धारणगाव खडक, त्याच्या पुढे नैताळे आणि तिथून आपण धामोरीला जाऊ शकतो. समोरचे सगळी दृश्य जी बघत आहात ती सगळी धामोरी येथील आहे. पारायणाला बसलेल्या स्त्रिया पुरुष, हे जिथे तप केलं अडबंगीनाथांनी ते ठिकाण, आणि समोरच दिसतंय ते मंदिर. येथील नवनाथांच्या मूर्त्या या उभ्या स्वरूपात आहेत आणि ही गोरक्ष चिंच तुम्ही तेथील गर्दी बघू शकता. अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये धर्मनाथ बीजाचा सोहळा येथे साजरा होत होता. नैवेद्य बाहेरून आणला जातो. येथे मोठा भंडाराही ठेवला जातो. प्रवचनाचा कार्यक्रम होता. भगवंताला नैवेद्य दाखवून प्रवचन ऐकून त्यानंतर भोजनाला सुरुवात होणार होती. पारायण जे या गोरक्ष चिंचेखाली या दिवशी करतात त्यांना गोरक्ष चिंच प्रसाद म्हणून दिली जाते. येथे हे जे मंदिरापुढे आहे येथे त्यांनी तप केलेले होते आणि समोरच नवनारायणांच्या उभ्या स्वरूपातल्या नऊ मूर्ती आहे. जगातील पहिलंच असं मंदिर आहे जेथे उभ्या मूर्त्या आहेत, बाकी इतर ठिकाणी बसलेल्या आहेत. फक्त मीठमिठा औरंगाबादकडे एक ठिकाण आहे, तिथे फक्त आणि फक्त मच्छिंद्रनाथांची उभी मूर्ती आहे. त्यानंतर नाथांच्या उभ्या मूर्ती असलेलं स्थान आपल्याला समोर दिसतंय. गोरक्षनाथांची पालखी देखील येथे आलेली आहे कोपरगाववरून आणि खूप असा मोठा भव्य हवन येथे आहे. हवनात नारळ टाकण्याची इकडे प्रथा आहे. मच्छिंद्रनाथ आद्यगुरू आणि त्यांच्या खालोखाल तयार झालेले हे इतर शिष्य, त्यात अडबंगीनाथ, सुंदर अशी नाथांची रांगोळी आणि समोर शिखराचं दर्शन तुम्ही करू शकता आहात. तर आजच्या धर्मनाथ बीजाचं काय महत्त्व, तर गोरक्ष आणि मच्छिंद्रनाथ दोघेही गिरनार पर्वती गेले. दत्तात्रयांच्या आज्ञेने त्यांनी यात्रेला सुरुवात केली आणि ते काशी क्षेत्रात गेले. काशी क्षेत्र येथे राज्य करणारा त्रिविक्रम राजा होता. तो पुण्यशील होता, धार्मिक होता, लोकांना प्रिय असलेला असा तो राजा अत्यंत न्यायी आणि त्याची कीर्ती फार मोठी होती. त्याच्या मृत्यूने त्याची प्रजा खूप हळहळली होती, हवालदिल झाली होती.
मच्छिंद्राला गोरक्ष म्हणाला की गुरुवर्य, हा राजा आपण पुन्हा पुनर्जीवित करूया का? मच्छिंद्रनाथ त्यावरती म्हणाले की तो आता ब्रह्मचैतन्य झाला आहे, तो परत येणार नाही. ते दोघे दूर गंगा किनारी जाऊन बसले. तेथे एक शिवमंदिर होते, जवळच स्मशान होते. तेथे ते थोडी विश्रांती घेतात तोच त्रिविक्रम राजाची शवयात्रा त्यांना येताना दिसली आणि राजाच्या देहाला दाह संस्कार करावायचा होता. ते प्रेत पाहून गोरक्षाने राजाला पुन्हा जीवित करण्याचा आग्रह धरला. त्यांच्या आग्रहापोटी मच्छिंद्राला एक विलक्षण युक्ती सुचली. मच्छिंद्र म्हणाला, गोरक्ष, मी राजाच्या देहात प्रवेश करतो. बारा वर्षे मी राजाच्या देहामध्ये वावरेन, मग त्या देहाला सोडून पुन्हा माझ्या देहात येईन. तोपर्यंत माझा हा देह गुप्त जागी सांभाळून ठेव. गोरक्ष चकित झाला, पण त्याला आनंदही झाला. मच्छिंद्राने योगबळाने आपला देह निचेष्ट करून तो स्मशानात राजाच्या शरीरात राजाच्या शरीरात प्रवेश केला. बारा वर्ष तब्बल मच्छिंद्रनाथ महाराज हे त्रिविक्रम राजाच्या देहात राहून त्यांनी सर्व कार्यभार सांभाळला. धर्मराजा हा त्यांचा मुलगा. बारा वर्षानंतर गोरक्षनाथ त्यांना घ्यायला आले. तेव्हा जेव्हा गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना घेऊन जाऊ लागले तेव्हा धर्मराजा त्यांच्या मागे लागले. बालस्वरूप होते, पण मच्छिंद्रनाथांनी देह सोडून स्वतःच्या मूळ देहात प्रवेश करून त्यांना सांगितले की राज्याभिषेक करून राज्य कर, तुझं हे वय नाही. परंतु त्याचा हट्ट पाहून गोरक्षनाथांनी त्यांना सांगितलं की बारा वर्ष राज्य कर, राज्याला उत्तराधिकारी दे आणि त्यानंतर बारा वर्षांनी मी तुला दीक्षा देईल. तोच धर्मनाथ बीज. ज्या दिवशी धर्मना राजाने नवनाथ पंथाची दीक्षा घेतली त्या दिवशी सर्व त्रिविक्रम राजाचं जे राज्य होतं, बारा वर्ष धर्मराजाने राजा म्हणून कारभार सांभाळला. बारा वर्ष पूर्ण झाल्यावर गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ सर्व नाथांसह तेथे आले. त्यांना नाथांची दीक्षा दिली आणि त्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणावर अन्नदान वस्त्रदान झालं. आणि त्या दिवसापासून हा दिवस जो कोणी सा उत्सव रूपाने साजरा करेल त्याला गोरक्षनाथांचा चिरंजीवी आशीर्वाद असेल, त्याला कधीही काही कमी पडणार नाही. म्हणून या दिवशी खूप महत्त्व असतं. नाथपंथी लोक मोठ्या प्रमाणावर नाथांच्या मंदिरात सेवा रुजू करण्यासाठी जातात.
तसेच आपण देखील धामोरी येथे धर्मनाथ बीजाच्या दिवशी नाथांच्या चरणी सेवा रुजू करण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. खूप छान यात्रा भरलेली होती. तीच हे दृश्य आहेत. अन्नदानाचे पातेले तुम्हाला दिसत असतील. अन्न शिजवण्याचं आणि वाटप करण्याचं काम इथे चालू. आपल्या बऱ्याच मित्रमंडळींना, जे आपले सबस्क्रायबर रूपी मित्रमंडळी आहेत, त्यांना बऱ्याचशांना जाणून घ्यायचं होतं की धामोरी येथे कसे जावे.
होतं.
धामोरी हे कोपरगाव तालुक्यात येतं. तुम्ही निफाड मार्गेही जाऊ शकता, तुम्ही कोपरगाव मार्गेही जाऊ शकता. रस्ता इतका खास नाही आहे, त्यामुळे हळूहळू जा, योग्य वेळ काढून जा, जेणेकरून उशीरही झाला तरी तुम्हाला ते ठिकाण सापडेल. खूप निवांत आहे, वनभोजनासारखंही तुम्ही तिथे जाऊ शकतात. स्त्रियांना आत गर्भगृहात प्रवेश नाही, बाहेरून दर्शन मिळते. पुरुषांना आत प्रवेश आहे. चामड्याची वस्तू घालायची नाही, मग प्रवेश मंदिरात मिळतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. ओम नवनाथाय नमः.